Hello, good morning. ही ना ही गावाहून आणली होती, ही चवळीची भाजी आहे. तर म्हटलं ताजी ताजीच करून घेते, तर हीच म्हटलं आज लंचला करूया. किती कचरा निघाला ना, सगळं पानांचंच जास्त आहे. पंतीवरती टाकून द्या. आज ना मावशींकडून किचनला लागून जी बाल्कनी आहे ना ती साफ करून घेतली. म्हणजे साफ म्हणजे त्याच्यामध्ये पानच जास्त पडतात झाडांची. आणि हे बघा, हे किचनचं तुम्हाला मी दाखवलं होतं, मी ते आणले होते स्टिकर. तर हे लावल्यानंतर हे बघा हे असं दिसतंय. तर मला आता खूप छान वाटलं, म्हणजे बिफोर आणि आफ्टर. किचनचं सगळं आवरून झाल्यावरती ना मी थोडी तयारी करायला घेतली उद्याची, म्हणजे बड्डे आहे तर त्याचीच ॲडव्हान्स तयारी करायला घेतली. तर जो मेनू आहे त्यासाठी आलं लसूण पेस्ट लागणार आहे, तर मग इथे लसूण सोलत बसली आहे मी. कारण कसं आहे ना, आपण त्याच दिवशी सगळं काही नाही करू शकत, तर ॲटलिस्ट जेवढं आदल्या दिवशी करू शकतो तेवढं करून ठेवायचं. आणि कसं होतं की आम्हाला व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण बनवायला लागणार होते, त्याच्यामुळे मग ॲटलिस्ट बेसिक जेवढी करता येईल तेवढी मी तयारी करून ठेवली.
शिजलं ते. आणि डिसाईड कर. बबडी बघ, टाईट पकड जरा, टाईट पकड, झोड नको देऊ.
तू बघतो असं पकड ना किती
हा, बबडी बघ.
वन टू
हे.
हे सेंटर आहे का बघ,
हा हा इथे इथे टाईट होल्ड कर, इथे टाईट कर. हा, पहिला.
हे शिफ्ट करू शकतो आपण.
मी चाललोय इन्व्हिटेशन द्यायला.
ओके.
केक डिस्ट्रीब्यूट करने सारे फ्रेंड्स को.
अच्छा
बहुत बार जा चुका हूँ.
अच्छा, कल का केक कैसा था?
अच्छा था.
अच्छा था ना? बिस्कॉफ था, बिस्कॉफ.
हाँ, मेरी दीदी को कुकी लेके कुकी खा ली दीदी को, दीदी को अच्छा लगा.
अच्छा, दीदी आई है?
हाँ दीदी है.
हाँ, ओके.
मैंने उससे वो उसका जब हमने
अच्छा, हे मा गजानन महाराजांचं आहे ना,
हा, मठात दिलाय.
चल चल रहा था, मैंने दो राउंड
मठातला प्रसाद. गूळ
हम्म.
पहले किया उससे, फिर
गूळ दिलाय,
गुळ दिलं आणि हे.
भागना, फिर भी उसने
शिरा.
हा.
दस राउंड पहले कर लिया मेरे से, बहुत पहले.
अच्छा,
मतलब मेरा छह फुल स्पीड में नहीं भाग रहा मैं, टेन राउंड की जॉगिंग.
एवढा गूळ दिला प्रसादामध्ये. परवा गुरुवारी प्रगट दिन आहे.
ए अम्मा, तू डेकोरेशन देखो.
अरे डेकोरेशन रेकॉर्ड केलंय.
दालचिनी आणि कापूर ह्याच्यामध्ये कुठलं आहे ते?
काय कुठलं आहे?
<laughs> दालचिनी कुठली आहे?
काय कुठलं आहे?
अच्छा, आप भैया सब दिया है ना?
हम्म.
हाँ, सब कुछ रहा नहीं ना बाकी?
देख लीजिए, सब कुछ है.
तो रुको दो मिनट रुको, मैं चेक करती हूँ. सगळं आणलंय ना का पहिले परत पाठवायला लागेल, नाही तर मला. रुको हा दो मिनिट.
हम्म.
शिमला
हा आहे.
बीट,
आहे.
काकडी.
बीट नरम पडलं यार, हे बघ.
बघू. नाही, चांगलं आहे रे, गरम काय.
हम्म. काकडी आहे, गाजर आहे.
काकडी, गाजर, बीन्स, बीन्स पिशवीत आहेत.
बीन्स हा.
लिंबू, टमाटर, अद्रक, धनिया.
आहे. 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 आहे.
ओके.
बीट.
ही सगळी आमची उद्याची तयारी, म्हणजे बड्डेची तयारी. R N D R N D कसं स्मेल येतो बघतो आता आम्ही. सुगंध.
हम्म. येतोय ना?
हम्म, मस्त येतो.
लवंग आणि दालचिनी.
इथे मेनूमध्ये पावभाजी आम्ही ठेवणार आहोत, त्याच्यामुळे पावभाजीची तयारी जी आहे मी आदल्या दिवशीपासूनच करायला घेतली. म्हणजे भाज्या कटिंग वगैरे करून आणि बॉईल वगैरे करून सगळं मी आदल्या दिवशीच करून ठेवलेलं आहे.
माझ्याकडे ना ॲक्च्युली दोन कुकर आहेत, एक छोटा जो आता मी ह्याच्यामध्ये ठेवते आहे तो आणि एक दुसरा. हा कुकर तो चांगला आहे, याला शिट्टी वगैरे प्रॉपर होते, पण दुसरा जो मोठा कुकर आहे त्याला शिट्टी नाही होत, त्याच्यामुळे मला याच्यातच करायचं होतं. पण झालं असं की भाज्या जास्त झाल्या आणि कुकर लहान झाला. तर पण मी म्हटलं की ट्राय करते, होतं आहे का बघते. तर मी लावलं देखील कुकरला, पण नंतर मला असं वाटलं की नको, उगीचच ओव्हरफ्लो होतं आहे, म्हणून मग मी नंतर काय केलं, लावलं आधी मी, म्हणजे गॅस वगैरे चालू पण केला आणि स्लोवरच ठेवलं, म्हटलं उगाचच करपायला वगैरे नको. पण नंतर थोड्या वेळाने मला असं वाटलं की नको म्हणून, आणि मग मी ते दुसऱ्या मोठ्या ह्याच्यामध्ये चेंज केलं. इथे एका साईडला मी हिरवं वाटणाची तयारी करत आहे. तर हिरवं वाटण पण मी आदल्या दिवशीच रेडी करून ठेवलं, म्हणजे अजिबातच घाई गडबड नको, कारण मेन म्हणजे वाटणाचंच जास्त काम असतं. वाटण रेडी असेल तर कामं पटकन होतात, म्हणून मी सगळी वाटणं आधी रेडी करून ठेवली. आणि इथे बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की तो कुकर लहान वाटला, तर हा जो दुसरा मोठा कुकर आहे त्याच्यामध्ये मी आता सगळं ट्रान्सफर करत आहे. म्हणजे ऑलमोस्ट मला वाटतं मी पाच मिनटं ठेवलं असेल स्लोवरती लहान कुकर, आणि मग पाच मिनटानंतर मग मी सगळं ते मोठ्या कुकरमध्ये शिफ्ट केलं आणि मग पाणी वाढवलं त्याच्यामध्ये. रे एका साईडला मी भाज्या बॉईल करायला ठेवल्या आणि दुसऱ्या साईडला खोबऱ्याचं वाटण करायला घेतलं. त्याच्यासाठी आता मी खोबरं जे आहे ते कापून घेतलं आहे आणि ते आता मी तळून घेत आहे, म्हणजे ह्याचं पण एक वाटण रेडी होऊन जाईल. भाजी पण मला वाटतं शिजली आहे, तर मी ह्याच्यातलं बटाटं बघते शिजलं आहे का. बटाटा शिजलं म्हणजे सगळं शिजलं. Yes, done. इथे माझं हे वाटण पण तयार आहे. खोबऱ्याचं वाटण, हिरवं वाटण आणि आलं लसूण पेस्ट. स्टार्टिंगला मी मॅशरने मॅश करायला घेतलं, पण ते होतच नव्हतं आणि भरपूर वेळ लागत होतं. नंतर मग मला एक आयडिया सुचली की मी म्हणलं सरळ मिक्सरला लावते आणि त्याचं पण पावभाजीची भाजी जी असते ती अशी एकदम मॅश झालेलीच असते, तर मग मला हे बेस्ट ऑप्शन वाटलं आणि त्याच्यामुळे माझं ते ते पण काम पटकन झालं आणि खूप छानरित्या असं मस्तपैकी, म्हणजे मी पहिल्यांदाच ॲक्च्युली मिक्सरमध्ये वाटलं.
पण व्यवस्थित झालं. म्हणजे आपण नेहमी करतो ते आपण आपल्यासाठी थोडंच करतो म्हणून ते मॅशरमध्ये होऊन जातं. जास्त क्वांटिटी असेल तर वेळ लागतो. तर हे ऑप्शन मला तरी चांगलं वाटलं. तर हे रेडी झालं आहे.
काय करतोय? पंधरा मिनटं आहेत अजून तो.
बर्थडेसाठी
येस. सो अशा प्रकारे ना उद्याच्या बड्डेची पूर्वतयारी झालेली आहे. म्हणजे बऱ्यापैकी कामं केली आहेत. आता पंधरा मिनटं राहिली आहेत बारा वाजायला. एवढं ॲक्च्युली आम्ही जागरण करत नाही कधीच, पण उद्या सुट्टी आहे.
बस बर्थडे
<laughs>
नाईन्टीन फेबला आहे ना बर्थडे.
हा व्लॉग इथे संपवते.
कुठे संपवते?
आपण उद्या,
बर्थडे राहिलाय.
हां मग ह्याच्यानंतर टाकते ना ते स्पेशल मोमेंटमध्ये. चला तर आता हा व्लॉग इथेच संपवते आणि आपण भेटू पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत
Bye.
Bye bye.
Thank you, thank you.
त्याला बरं नाही आहे. त्याच्या बराच का तू?
बरा आहेस का?
आम्ही तुला रेकॉर्ड करतोय.
आहे ठीकठाक.
<laughs> आम्हाला माहित नाही उद्या यायचंय बड्डेला, तोपर्यंत बरं झाला पाहिजे. <laughs> हा येऊन झोपलास तरी चालेल.
झोपणार मी. आता रात्री केला तर उद्या परत करू ना.
आता पूर्ण दिवसभर बारा ते बारा दिवसभरात कधी पण करू शकतो तू विश.
आता उद्या उद्या
हम्म, आजोबा कुठे आहे आजोबा? Thank you for your wishing of birthday. Thank you birthday wishing wishing birthday.
Thank you.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you. आजोबा कुठे आहे? आजोबा कुठे आहे?
Very happy happy birthday.
Thank you.
होय.